प्रत्येक आमदार हा महाराष्ट्रामध्ये त्याचं काहीतरी नाव लौकिक करत असतो, त्याच्या नावाने त्याच्या कामाने तो प्रसिद्ध असतो. पण वंजारी समाजामध्ये असे तीन आमदार आहेत जे महाराष्ट्रामध्ये चांगला धुमाकूळ घालतात. महाराष्ट्रामध्ये त्यांची चांगली दहशत आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं काम आणि त्यांची बोली भाषा ही चांगलीच लौकिक आहे. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधान परिषदेवरती बहुतांश असे आमदार आपल्याला पाहायला मिळतील, पण महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये काही असे आमदार जन्मले आहेत त्यांचा पराभव होणं हे अशक्य आहे. मनामध्ये त्यांनी प्रत्येकाची अशी जागा निर्माण केली आहे. ते कोणते आमदार आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नंबर एकचे आमदार म्हणजे पंकजा गोपीनाथराव मुंडे. गोपीनाथराव मुंडे यांची ती लेक म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. पण आता जरी त्या जनतेतून निवडून आल्या नसल्या तरीही विधान परिषदेवरती त्या सध्या आमदार आहेत. नुसतं विधान परिषदेवरती आमदार मिळाली म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये थैमान घातला होता. त्या आमदार निवडून आल्या तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव लौकिक होतं आणि सर्व महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतो. मित्रांनो, पुढच्या आमदारांपैकी हे नाव म्हणजे वंजारी समाजामध्ये चांगलंच लौकिक झालेलं आहे, ते म्हणजे संतोष बांगर यांचं. मित्रांनो, संतोष बांगर हे एकमेव असे आमदार आहेत उघड उघड आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन मदत करतात. कुठलंही काम असो ते सर्वात आधी हजर होतात. कुठलाही अधिकारी असो त्याला शिवीगाळ करून त्यांच्याकडून काम करून घेतात. ते कुठलाही त्यांच्या मतदारसंघामध्ये जातीवाद होऊन देत नाहीत. सर्व समाजाला घेऊन ते पुढे चालतात आणि हिंदुत्वाची छबी ते एक निर्माण करतात. एक कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जातं. शिंदे गटाचे ते आमदार आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये त्यांचा चांगला दबदबा देखील आहे. संतोष बांगर एकमेव असे आमदार आहेत ते प्रत्येक अधिकाऱ्याला शिव्या देऊ शकतात. हा घ्या पुरावा.
कोण आरटीओ का?
हो, बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकरायच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे आरटीओ साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर जी आपल्याला ते पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबानं कहाच्या शेवटायचं तळस असतंय का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं शेट उपटायला पकडता?
अधिकाऱ्याकडून काम करून घेऊ शकतात. घरोघरी जाऊन गोरगरिबांचे ते काम करू शकतात. तेथील जनतेने त्यांना चांगलं मनामध्ये घेतले आहे आणि त्यांचे डॅशिंग, त्यांचे काम पाहून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. खरं तर महाराष्ट्राला अशाच आमदारांची गरज आहे.
तीन नंबरचे आमदार म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे हे देखील वंजारी समाजामधून येतात आणि परळी मतदारसंघ हा त्यांचा हक्काचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून येणारे ते दोन नंबरचे आमदार आहेत. मित्रांनो, धनंजय मुंडे एकमेव असे आमदार आहेत जे कमी तरुण वयातच लोक राजकारणामध्ये आले होते.
शरद पवारांनी.
धनंजय मुंडे यांच्याकडे कमी वयातच विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेमध्ये पाठवलं होतं आणि धनंजय मुंडेंनी हीच राजकारणाची छबी आपल्या हातात घेतली आणि परळीचा एक डॅशिंग आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या मतदारसंघामध्ये ते चांगले काम करतात. कुठलाही जातीवाद न करता प्रत्येकाला ते आपलंसं मानतात आणि महाराष्ट्रभर त्यांची चर्चा देखील होते. महाराष्ट्रामध्ये एक मोठा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि वंजारी समाजाची एक छबी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, वंजारी समाजामध्ये अजून कुठले असे आमदार आहेत त्यांची छबी ही आपल्याला पाहायला मिळते? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.